प्रदोष म्हणजे काय आणि प्रदोषाचे व्रतवैकल्य कसे करावे, प्रदोष कथा, या दिवशी काय खावे काय खाऊ नये याची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. तर भक्त हो, प्रत्येक त्रयोदशीला प्रदोष कालात पूजेची वेळ वेगळी असते. तसे सूर्यास्तानंतर आणि रात्रीच्या आधीच्या वेळेला प्रदोष काल म्हणतात. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर या वेळेस कातळ वेळ देखील म्हणतात. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी स्नान इत्यादी आटोपल्यानंतर हलके लाल किंवा गुलाबी रंगाचे कपडे घालावे. यानंतर हळदी कुंकवाचे शिवलिंग बनवावे आणि चांदी किंवा तांब्याच्या कळशातून शिवलिंगाला शुद्ध मधाचा प्रवाह द्यायचा आहे. त्यानंतर शुद्ध पाण्याच्या प्रवाहाने अभिषेक आपल्याला करायचा आहे. दर महिन्यात दोन प्रकारच्या एकादशी असतात. त्याचप्रकारे दोन प्रकारचे प्रदोष देखील असतात. त्रयोदशीला प्रदोष म्हणतात. एकादशीला विष्णू तर प्रदोषला महादेवांची पूजा केली जाते. या दोन्ही व्रतांमुळे चंद्रदोष दूर होतो असे देखील मानण्यात येते. भक्त हो, आज मी तुम्हाला प्रदोष व्रत कथा सांगणार आहे. एक पौराणिक कथा आहे. समुद्र मंथनाच्या वेळी विष बाहेर आले होते तेव्हा महादेवाने जगाला वाचवण्यासाठी ते भयंकर विष प्यायले होते. हे विष इतके प्रभावी होते की ते प्यायल्यानंतर महादेवांचा घसा निळा पडला आणि विषाच्या प्रभावामुळे त्यांच्या अंगात असह्य जळजळ सुरू झाली होती. तेव्हा देवांनी महादेवाचा मत्सर जल, बेलपत्र इत्यादींनी कमी केला. महादेवाने विष पिऊन जगाला विषाच्या प्रभावापासून वाचवले होते. त्यामुळे सर्व जग आणि देव महादेवांचे ऋणी झाले. ही घटना घडली ती वेळ त्रयोदशीची तिथी आणि प्रदोष काळात घडली, म्हणूनच या दिवसाला विशेष असे महत्त्व मानले गेले आहे. प्रदोष व्रत कसे करावे, त्यामध्ये काय खावे काय खाऊ नये, आता मी हे पुढीलप्रमाणे तुम्हाला सांगत आहे. प्रदोष काळात उपवास करत असताना फक्त हिरवे मूग खाल्ले पाहिजे. हिरवे मूग म्हणजे पृथ्वी तत्व आहे आणि ते मंदाग्नीला शांत ठेवण्यासाठी मदत करते. प्रदोष काळात लाल मिरची, धान्य, तांदूळ आणि साधं मीठ खाणे टाळावे. तुम्ही पूर्ण निरंकार उपवास करू शकता किंवा फळहार देखील घेऊ शकता. आता प्रदोष व्रताची विधी तुम्हाला मी पुढीलप्रमाणे सांगत आहे. व्रत असलेल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे, नित्यकर्म आपटून पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावे, पूजेची तयारी करावी, गाईच्या शेणाचे मंडप तयार करावे, मंडपाखाली 5 वेगवेगळ्या रंगाची रांगोळी काढावी. त्यानंतर उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे मुख करून महादेवांची पूजा करून घ्यावी.